नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जयेशदादांनी नवीन खरेदी केलेली आहे. मोठा सोन्याच्या दावणीला आलेला आहे छोटा सोन्या 5050. तर त्याचाच आज फेरा टाकायचा आहे. मुंबईमध्ये पहिला फेरा आहे त्याचा. तर आपला भाऊ आहे संकेत, संकेतने आपल्याला फोन केला की छोटा सोन्याला फेरा टाकायचा उसाटण्याला. तर मित्रांनो, तसाच आता रेडी होतो आणि पहिले उसाटण्याला पोहोचतो, कारण मला पण तो फेरा बघायचाच आहे, छोटा सोन्याचा मुंबईमधला पहिला फेरा. तर मित्रांनो, असाच फ्रेश होतो पटापट आणि उसाटण्याला जातो आणि तुम्हाला भेटतो. तर तुम्ही पण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. फायनली मित्रांनो, उसाटण्याच्या फाटीवर पोहोचलेलो आहे. हे बघा जयेश दादा, विजू नाना आणि तो चाललाय तिथं छोटा सोन्या. बघू आज कसा फेरा आहे. आता चालवले सोन्याला मैदान दाखवायला. त्याच्या गळ्यात आहे खार्डी गावचा गुरु. फाटी दाखवायचं काम चालू आहे. दुसरे पण दोन बैल आलेले आहेत फेऱ्यासाठी. त्यांना पण पाणी करायचं काम चालू आहे. त्यांचा फेरा झाला की नाही का माहीत. इथं मैदान दाखवून आणले गुरु आणि सोन्याला. तर पाणी करतील आणि थोड्या वेळात नेतील फेऱ्याला. बघू छोटा सोन्याचा मुंबईमधला पहिला फेरा कसा पळतो आज तुम्हाला दिसेलच. याला कर. मी बी नाही.
ती लव बाईट होती. काढले आता बैल गुरु आणि सोन्या. आता चालूला फेऱ्याला. लागल लागल. चालू हो ना, कर करा. बघा गुरुचा राग बघा, एकदम खतरनाक असा राग आहे गुरुला पण, आणि सोन्याला पण जबरदस्त राग आहे. आता खाली नेतात झोपाला. हा लॉटरी म्हणून बैल आहे पुढचा. मागच्या बैलाचं मला काय नाव माहिती नाही. हा खिडकालीचा हरण्या, आगासनचा लॉटरी आणि खिडकालीचा हरण्या, त्यांचा पण फेरा आहे. आणि ते गुरुला घेतले झोपायला. लॉटरी आणि त्याचा पण फेरा बघू आता कसा पलतो आता. लॉटरी आणि तेजाचा फेरा, इथं गुरु आणि सोन्याचा फेरा. जुपणी.
पोलांच्या टाकून द्यायला लागतो.
बापू शेतावजीले गावात येतले शाता उकला येतले. पण 20 तारखेनंतर शेती येणार, शेती बोलू ना, सायकल बोलू ना. पालखी आहे ना, दोनदा पारला होतो ना.
कुठं मॅच होती? आरण्या आणि लॉटरी यांची पण झुपणी चालू. इकडे पण झुपणी चालू. फिक्स ड्रायव्हर कालू सिद्धी करवले.
टाकायची घ्या.
अतिशय खतरनाक असा फेरा झालेला आहे मित्रांनो दोघांचा. हरण्या लॉटरी, सोन्या गुरु.
थांब थांब थांब, दोन्ही बरोबर उचला. टाप बांधून, टाप बांधून थांब. थांबा, चक्रा उचला म्हणजे आलं. थांब. चाप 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 चाप.
जा ना तिथं सावली नाही ना जरा, सावली नाही. झाला मित्रांनो, तुफानी फेरा झालेला आहे छोटा सोन्याचा मुंबईमधला पहिला फेरा आणि खतरनाक असा स्पीड होता. फेऱ्यानंतर पाणी करून घेतला. आता थोडा वेळ बसवतील आणि मग टेम्पोन भरून घरी.